नमस्कार, cooking time with Anjali मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बिरड्याची भाजी बनवते मी घरात, ते तुम्हाला पण म्हटलं दाखवूया. तर आज एकदम साध्या सोप्या पद्धतीने बिरडं बनवणार आहे. तर आता आपण काय करूया, आधी हे इथे बघा, हे बिरडं मी सोलून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतले. आता ह्याच्यात आपण आधी सगळे मसाले घालून घेऊया. आता ह्याच्यात आपल्या चवीप्रमाणे आपल्याला मसाला घालायचा आहे. किती घालायचा आहे तो आपल्याला किती तिखट लागतं त्याप्रमाणे घालायचं आहे. मी इथे 1.25 चमचा मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर घालायची आहे हळद आपल्याला. ते इथे बघा हळद घालूया. हे सगळं आता आपण घालून घेतोय. त्याच्यानंतर घालायचं आहे हिंग. अगदी हिंग कंपल्सरी घालायचाच. बिरडं जेव्हा आपण बनवतो, ह्या पावटा आहे, पावटा सोलून घेतलेला आहे मी भिजत घालून. हे पावटा वाल ह्या भाजीला म्हणजे प्रत्येक भाजीला तर हिंग घालायचाच आहे, पण ह्या भाजीला तर अगदी आवर्जून घालायचा आहे आणि जरा जास्तीचा घालायचा आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे घालायचं आहे मीठ. इथे बघा आत्ता घालतोय आपण. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. ह्याच्यात आपण कांदा लसूण वापरणार नाही आहोत, तरीही भाजी खूप छान होते आणि तुम्ही पण एकदा करून बघा. त्याच्यासाठी आता हे आपण काय करूया, हे सगळं मिक्स करून असं त्याला लावून घ्यायचं आहे. इथे बघा असे मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे बघा कढई आपण तापत ठेवलेली आहे. आता घालायचं पहिलं तेल. इथे बघा अंदाजे घालायचं एक 1.5-2 पळी तेल पडलं पाहिजे भाजीला, कारण का की दुसरं काही आपण घालणार नाही आहोत ना त्याच्यात. आता इथे या ठिकाणी कढीपत्ता, कोथिंबीर पण चालू शकते, टोमॅटो घालू शकतो आपण, पण मी अगदीच बिन का हे म्हणजे कोथिंबीर वगैरे हे काही मी घालणार नाही. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला जिरं. त्याच्यानंतर आता आपल्याला हे मिक्स केलेलं जे आहे ते आता मी इथे घालते तेलात. हे चांगलं आता परतून घ्यायचं आपल्याला. आता हे छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात घालायचं पाणी. इथे बघा हे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे पाणी आता ह्याच्यात आपण घालतो. भाजी आपल्याला एकदम रश्श्याची पण बनवायची नाहीये, भाकरी किंवा चपातीबरोबर खाण्यासाठीच भाजी बनवणार आहे. आणि म्हणजे पाणी मग त्याप्रमाणे आपल्याला घालायचं. शिजायला तर पाणी लागते.
पण छान लागणारच आहे आपल्याला.
आता काय करायचं, गॅस करायचा बारीक आणि ठेवायचं झाकण आणि त्याच्यात टाकायचं पाणी. ते पाणी गरम झाल्यानंतर जर आवश्यक आपल्याला वाटलं की अजून आपल्याला त्याच्यात रस्सा हवा आहे तर हे पाणी आपल्याला घालता येतं. त्याच्यामुळे पाणी हे ताटावर ठेवायचंच. आता एक मधून मधून आपण 5-7 मिनिटात, एक 10 मिनटं तरी कमीत कमी पाहिजेत बिरडं शिजायला. त्याच्यानंतर आपल्याला भाजी खाण्यासाठी रेडी होणार आहे. तर इथे आता आपण हे केलेलं आहे, पाणी ठेवलं आहे आणि गॅस बारीक करून ठेवला आहे. त्याच्यानंतर आपण पुढे मधून मधून हलवून बघणार आहोत कसं शिजतंय ते बिरडं. त्याप्रमाणे चांगलं अगदी बिरडं शिजून घ्यायचं आणि मग छान अशी भाजी आपली तयार होते. तर नंतर आपण शिजल्यानंतर आता बघू. आता आपण बघणार आहोत, एक झाले ते 10-12 मिनटं होऊन गेले. आता आपण काय करतोय, भाजी बघतोय. मी मध्ये पण बघितलं होतं, अर्धवट शिजत आले होते तेव्हा थोडंसं पाणी पण घातलं. आता इथे आपण बघूया भाजी आपली कशी झालेली आहे, शिजलेत कसे ते. इथे बघा, हा एवढा रस्सा तर ठेवणारच आहे मी, कारण का की थोडंसं नंतर भाजी आळते थंड झाल्यानंतर. तर आता मी हे बघते कसं शिजलंय ते. इथे बघा तुम्ही, तुम्हाला पण दाखवते, दिसते का? इथे बघा, हा बघा छान असं पावटा शिजलेला आहे आणि आता आपली भाजी तयार झाली. आता इथे जरासं अजून एक गॅस मोठा करते, चांगली उकळी घेते की आपली भाजी रेडी झालेली आहे. इथे बघू शकता आपली बिरड्याची भाजी, पावट्याची भाजी खूप छान अशी भाजी तयार झालेली आहे. दाखवण्याचा उद्देश हाच आहे की जरी कांदा, लसूण, कोथिंबीर हे जरी नसलं तरीही आपला जर मिक्स मसाला असेल त्याच्यात ही भाजी खूप खूप छान होते. तुम्ही पण नक्की एकदा करून बघा, अशी भाजी खूप सुंदर. आणि भाजीचा वास सुटला ना त्याच्यावरून भाजी समजायची की आपली भाजी कशी तयार झाली आहे ती, कारण का की सुंदर असा वास सुटलेला आहे. अशी छानपैकी भाजी तयार झालेली आहे. कमीत कमी साहित्यात बनवलेली भाजी तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर ही करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरपूर जणांना शेअर करा. कारण का की ह्या कशा साध्या सोप्या भाज्या आहेत, कोणी करू शकेल. बॅचलर मुलांना कमी साहित्य असतं घरात, त्याच्यामध्ये कशी भाजी बनवायची हेही ते छान करू शकतात आणि घरच्या घरी मुलं आपली खाऊ शकतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.